नाही, पण यांच्या कार्यकाळात हे घडलं. एक अत्यंत महत्त्वाचं गौरवाचा विषय आहे. आपण याचा सतत विचार केला पाहिजे की आपल्याकडे धार्मिक राज्य स्थापित व्हायला पाहिजे. धर्माच्या पक्षासाठी जो झटत असेल त्याला सबळ कसं करता येईल हे जर आपण केलं तर आपण रामपक्षाचे आणि अधर्म पक्षाला प्रोत्साहन देऊन जे जाणारे आहेत तिकडे जर आपण मदत केली तर आपण रावण पक्षाचे किंवा दैत्य पक्ष, असुर पक्षाचे झाले. आता आपल्याला कसं जायचं याचा विचार करा. मी हे का सांगत आहे, आपण लोक महाराष्ट्रातून आला आणि पुढेच जवळच काही काळानंतर तेथे सुद्धा पुनश्च निर्वाचन आहे, निवडणूक वगैरे आहे. कोणत्या पक्षाला जिंकवायचं, काय करायचं याचा विचार तुम्ही करा. माझा काही आग्रह नाही. आपलं इतकंच आहे, धार्मिक पक्षाला प्रोत्साहन देणारं जर राज्य पक्ष आलं तर आपले जे बाकी देवस्थान आहेत, तीर्थस्थान आहेत, त्यांच्यात अतिक्रमण झालंय, अन्याय झालाय, त्याचा काहीतरी न्याय मिळेल आणि पुनरुद्धार होईल. आज यापूर्वी कितीतरी पंतप्रधान झाले, कोण कोण झाले, पण एकाला सुद्धा हे लक्षात नाही आलं की कृष्णाची जी द्वारका समुद्रात खाली गेलेली आहे तिला बघितलं पाहिजे. पण पंतप्रधान जाऊन आले. काशी विश्वेश्वराचं जे सुद्धा स्थान आहे पूर्वीचं, त्याच्यासाठी सुद्धा न्यायालयात कार्य चालू आहे. मथुरेच्या कृष्णजन्मभूमीसाठी सुद्धा चालू आहे. मध्ये निवडणूक आल्यामुळे थोडे शिथिल पडले, पण पुन्हा ते चालू आहे. असं कित्येक ठिकाणी कार्य चाललं आहे. आमच्याकडे मिथिलाहून काही लोक आले होते, त्यांना विचारलं कसं काय का, ते म्हणाले की नरेंद्र मोदी मिथिलेत सुद्धा गंगेच्या काठी घाट बनवीत आहे. म्हणजे चिखल वगैरे होऊन जातं, स्नानाला होते अडचण. तर तेथे मिथिला नगरीमध्ये गंगा आहे, गंगेच्या ठिकाणी घाट बनवीत आहे. कोण आजच्या काळात घाट बांधवायला जातो? काशीला रामघाट आहे, त्या रामघाटाची स्थापना पहिली पहिली निर्मिती त्रेतायुगात रामचंद्र प्रभूंनी केली. आता रामांचा अवतार केव्हा झाला? भविष्य पुराणात असं आहे, या श्वेतवाराह कल्पात वैवस्वत सातव्या वैवस्वत मन्वंतरात 28व्या त्रेतायुगात रामचंद्रांचा अवतार होईल.